प्रत्येक श्वास महत्त्वाचा या संदेशासह मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये कॅन्सरविषयी जनजागृतीची मोहीम सुरू करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 7 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिन साजरा करण्यात आला.
मेडिकव्हर हॉस्पिटल हे अत्याधुनिक कर्करोग उपचार केंद्र असून सर्व प्रकारच्या कर्करोगावर येथे तज्ज्ञांच्या देखरेखीखाली उपचार केले जातात. या जनजागृती कार्यक्रमात मेडिकव्हर हॉस्पिटलचे डॉक्टर अनुप तोष्णीवाल म्हणाले की, कॅन्सरचे लवकर निदान आणि योग्य उपचार झाल्यास रुग्णाचा जीव वाचवण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते. तसेच नियमित तपासणी आणि आरोग्यदायी जीवनशैली ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. तर स्तन कर्करोगाविषयी जागरूकता महिलांसाठी देखील यावेळी संदेश देण्यात आला आहे. डॉक्टर आशुतोष तोंडरे यांनी स्तन कर्करोगाच्या वाढत्या प्रमाणाबाबत चिंता व्यक्त करताना सांगितले की, बायोप्सी ही अचूक आणि सुरक्षित निदान पद्धत आहे. स्त्रियांमध्ये वाढते वय, स्थूलत्व, उशिरा गर्भधारणा आणि हार्मोन्स बदल हे जोखीम घटक असल्याने नियमित तपासणी व मॅमोग्राफी करणे आवश्यक आहे. तर आधुनिक तंत्रज्ञानामुळे जवळपास 80% महिलांमध्ये स्तन संरक्षित ठेवणे शक्य झाले आहे. या कार्यक्रमात centre head doctor Vishal Kute, doctor Anup Toshniwal, doctor Niket Mantri, doctor Ashutosh Tondre आणि डॉक्टर रुचिता बाहेती उपस्थित होते. सर्व तज्ज्ञांनी समाजातील प्रत्येक घटकाला कॅन्सरविरुद्ध सजग राहण्याचे आणि आरोग्य तपासणी, व्यायाम, संतुलित आहार घेण्याचे व पालन करण्याचे आवाहन केले.